चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
पंतप्रधान मोदी उद्या मणिपूरच्या दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे शनिवारी मणिपूरच्या दौऱ्यावर जात आहेत. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर इम्फाळ आणि चुराचंदपूर जिल्ह्या मुख्यालयामध्ये सुरक्षा व्यवस्था कडेकोट करण्यात आली आहे. या दौऱ्यात मोदी मणिपूरमध्ये 8,500 कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करणार आहेत. दुसरीकडे मिझोराममध्येही मोदी भेट देणार असल्याने तेथील सुरक्षा व्यवस्थाही वाढवण्यात आली आहे. इम्फाळमधील सुमारे 237 एकर परिसरात असलेल्या कांगला किल्ला आणि चुराचंदापूर येथील पीस ग्राउंड येथे राज्य आणि केंद्रीय सुरक्षा जवान मोठ्या संख्येने तैनात करण्यात आले आहेत. येथे पंतप्रधानांच्या कार्यक्रमासाठी मोठे व्यासपीठही उभारण्यात येत आहे. अमेरिकेशी व्यापारासंदर्भात लवकरच तोडगा. भारत आणि अमेरिका हे नैसर्गिक मित्र आणि भागीदार आहेत. द्विपक्षीय व्यापाराच्या अडचणीच्या मुद्द्यांवर दोन्ही बाजूंकडून सकारात्मक आणि यशस्वी तोडगा काढला जाईल. लवकरच अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी संवाद साधण्याची संधी मिळेल, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या उभय देशात सध्या असलेल्या व्यापार व्यत्ययावर केलेल्या भाष्याला सकारात्मक प्रतिसाद दिला. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनीही अमेरिकेशी मुक्त व्यापार करारासंदर्भात सक्रिय चर्चा सुरू असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे लवकरच यावर तोडगा निघण्याचे संकेत मिळत आहेत. आमशेत गवळीवाडा येथे दिराकडून वहिनीचा निर्घृण खून. जोयडा तालुक्यातील शिंगरगाव पंचायत क्षेत्रात येणाऱ्या आमशेत गवळीवाडा येथे गुरुवारी सकाळी एका दिराने आपल्या वहिनीचा निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. धोंडू गंगाराम वरक वय 55 या संशयिताने आपली वहिनी भाग्यश्री सोनू वरक वय 32 या भावजईला घरासमोरच डोक्यात फावडा मारून खून केल्याची घटना घडली. धोंडू आणि सोनू या दोन्ही भावांमध्ये भांडण सुरू होते. 2 वर्षांपूर्वी गावात बैठक घेऊन समझोता करण्यात आला होता. परंतु काही वर्षांपासून धोंडू हे मानसिक नैराश्यात होते. अखेर गुरुवारी त्यांनी रागाच्या भरात आपल्या वहिनीवर हल्ला करून तिचा खून केला. 2च दिवसापूर्वी बेळगावात अशाच प्रकारची घटना घडली असल्यामुळे हळहळ व्यक्त होत आहे.
कॅम्प येथे सुमारे 5 लाखांची घरफोडी. कॅम्प परिसरातील घरफोडी चोरट्यांनी सुमारे 5 लाखांचा मुद्देमाल पळविल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली. सुमारे 45 ग्रॅम सोन्याचे दागिने, 50 ग्रॅम चांदीचे दागिने आणि 10 हजारांची रोकड असे मिळून एकूण 5 लाखांच्या ऐवजावर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. चोरट्यांविरोधात पोलिसांत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबतची माहिती अशी की कॅम्प येथील मोहित एन्क्लेव्ह येथे राहणाऱ्या विविता कुमारी शुभम कटियाल यांच्या घरामध्ये हा चोरीचा प्रकार घडला आहे. कॅम्प पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सुरू करण्यात आला आहे. वन खात्यातर्फे हुतात्म्यांना भावपूर्ण मानवंदना. राज्यातील जंगल आणि वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी प्राण गमावलेल्या वन खात्याच्या हुतात्म्यांना मान्यवरांकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. येथील वन खात्याच्या कार्यालयाच्या आवारात हा कार्यक्रम झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रधान सत्र न्यायाधीश TN Invalli हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेळगाव विभाग मुख्य वनसंरक्षण अधिकारी मंजुनाथ R Chavan होते. प्रादेशिक आयुक्त KM Janaki, उत्तर विभाग पोलीस महानिरीक्षक डॉक्टर चेतन सिंग राठोड, पोलीस आयुक्त भूषण बोरसे, जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, पोलीस उपायुक्त नारायण बर्मणी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पोलीस खात्याच्या DR तुकडीकडून हवेत फायरिंग करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर पोलीस बँडच्या पथकाकडून वादर सादर करण्यात आले. DCC बँकेच्या वादातून आता कित्तूर येथे हाणामारी. बेळगाव DCC बँकेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे, तसतसे निवडणूक मैदानाचे रूपांतर रणांगणात होत आहे. काँग्रेस कार्यकर्त्यांनी सचिवाचे अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करीत भाजप समर्थक कार्यकर्त्यांनी हाणामारी सुरू केली आणि कित्तूरमधील DCC बँकेच्या शाखेसमोर भाजप काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये हाणामारीची घटना घडली. यावेळी काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वाद झाला, तसेच शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर एकमेकांशी हाणामारी देखील झाली. काही काळासाठी या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. उपीट सेवनानंतर निवासी शाळेतील विद्यार्थी अत्यवस्थ. नाश्त्यामध्ये देण्यात आलेले उपीट खाल्ल्याने मोरारजी देसाई निवासी शाळेतील विद्यार्थी अत्यवस्थ झाल्याची घटना चिक्कोडी येथे घडली आहे. यामध्ये दोघांची प्रकृती चिंताजनक बनली आहे. चिक्कोडी तालुक्यातील हिरेकोडी येथे मोरारजी देसाई निवास शाळेत ही घटना घडली. सकाळी नाश्त्यासाठी विद्यार्थ्यांना उपीट देण्यात आले. उपीट खाल्ल्यानंतर काही वेळातच 30 विद्यार्थी अत्यवस्थ झाले. अत्यवस्थ विद्यार्थ्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असून त्यांना उपचारासाठी अतिदक्षता विभागात हलवण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. श्री कालिका दैवज्ञ महिला मंडळातर्फे अथर्वशीर्ष पठण. नुकत्याच पार पडलेल्या गणेशोत्सव कालावधीत श्री कालिका दैवज्ञ महिला मंडळातर्फे अथर्वशीर्ष पठण करण्यात आले. जालगार गल्ली येथील श्री कालिका मंदिरात कालिका दैवज्ञ महिला मंडळाच्या महिलांनी 21 वेळा अथर्वशीर्ष पठण केले. श्री कालिका महिला मंडळातर्फे गणपती पूजन व महाआरती करण्यात आली. त्यानंतर प्रसादाचे वितरण करून कार्यक्रमाची सांगता झाली.
मराठी सुकन्येची कर्नाटक पोलीस उपनिरीक्षकपदी निवड. येथील महिला विद्यालय मराठी माध्यम शाळेची माजी विद्यार्थिनी डॉक्टर श्रुती श्रीकांत पाटील यांनी कर्नाटक पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा उत्तीर्ण होऊन आता यश मिळवले आहे. त्यांनी राज्यात 9वा क्रमांक मिळवून मिळवलेले हे यश कौतुकास्पद ठरलेले आहे. मूळच्या बेळगाव तालुक्यातील जाफरवाडी आणि सध्या कंग्राळी येथील मार्कंडेय नगरच्या रहिवासी असलेल्या डॉक्टर श्रुती श्रीकांत पाटील सध्या मुंबई येथे वास्तव्यास आहेत. त्यांचे मराठी माध्यमातून शिक्षण झाले असले तरी त्यांनी कन्नड भाषेतून परीक्षा देत हे यश मिळवलेले आहे. त्यामुळे त्यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. मराठी भाषिक विद्यार्थ्यांसाठी त्यांचा प्रवास प्रेरणादायी असा ठरला आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.